थकबाकीदारांविरुद्ध महापालिकेची कारवाई सुरूच आहे. आतापर्यंत महापालिका तिजोरीत एक कोटी सत्तावन्न लाख त्रेसष्ट हजार सातशे बासष्ट रुपये महापालिका कर भरणा झाला. अभय योजनेतून आजपर्यंत एकूण बावीस कोटी सदोतीस लाख रुपये कर जमा झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंदी आणि जप्ती कारवाई मोहीम राबवण्यात येत आहे. आज गुरुवारी चौथ्या दिवशी ही कारवाईची मोहीम राबवण्यात आली. सोलापूर शहरातील जुळे सोलापुरातील श्रीनगर येथील रंजना चौगुले यांचे भाडेकरी असलेल्या रिलायन्स इन्फोकॉम टॉवर चार लाख सदुसष्ट हजार नऊशे बावन्न इतक्या थकबाकीपोटी सील केले. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार अभय योजना अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीपर्यंत असणार आहे. गुरुवारी दिवसभरात एक कोटी सत्तावन्न लाख त्रेसष्ट हजार सातशे बासष्ट रुपये मिळकत कर भरणा झाला आहे. सोलापूर महापालिका मिळकत कर अभय योजनेतून आजपर्यंत एकूण बावीस कोटी सदोतीस लाख रुपये महापालिका तिजोरीत कर भरणा जमा झाला आहे. सोलापूर शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा मेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून राबवण्यात आली.